नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव विंचूर आवक आली आठशे बावन्न क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार सातशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक आली चौतीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये, कमाल दर चार हजार सहाशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे छप्पन रुपये. पुढील बाजार समिती गाव जिल्हा बीड आवक आली एकशे एक हजार सातशे एकोणीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे एक्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये.